रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मागच्या लोकसभेच्या निकालानंतर आपण सगळ्यांनी जर या लोकसभा क्षेत्राचं आकलन केलं असेल तर तुमच्याही निदर्शनास आलं असेल की मागच्या एक वर्षामध्ये कोणतंही काम ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये विकासाचं झालेलं दिसत नाही आणि जी कामं मागे मी मंजूर केलेली आहेत तीच कामं अजूनपर्यंत सुरेत आहेत आहेत म्हणजे ती मोठी जी कामं आहेत ती मोठी कामं त्याचा टाइम पिरियड असल्यामुळे ती सुरू आहेत आणि म्हणून मी सगळीकडे पत्रकार परिषदा घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न केला जनतेला हे माहीत असलं पाहिजे कारण तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केंद्र सरकारच्या माध्यमातून मी मंजूर करून आणलेल्या कामावर जाऊन उभं राहून त्या ठिकाणी कोणी फोटो काढून जर दाखवण्याचा प्रयत्न करत असेल ह्याच्यामध्ये माझं श्रेय आहे तर ते श्रेय कोणाच नाही ते श्रेय मागच्या दहा वर्षात केलेल्या ज्या आम्ही काम आहे त्याच्यामध्ये सन्मान्य देवेंद्रजी असतील गडकरी साहेब असतील सन्मान्य प्रधानमंत्री आहेत यांच्या माध्यमातून जी, जी कामं झाली तीच कामं आता सुरू आहेत आणि म्हणून मी बघाशी पत्रकार बंधूंना सांगितलं की तुम्ही फिरत असता तुम्हाला जर या मागच्या एक वर्षामध्ये बाकी लोकसभा क्षेत्रात जाऊ दे कल्याण पश्चिममध्ये जरी तुम्हाला काय दिसलं असेल तरी आम्हालाही सांगा नाही नाही मग पत्रकारांनी कोणीतरी मला सांगितलं की त्यांनी असं दावा केलाय मागच्या दहा वर्षात जे काम झालं नाही ते मी एक वर्षात केलं मी बोल एक वर्षात जर एवढ्या मोठ्या रकमेची कामं केली असतील जी आम्ही दहा वर्षात केली तर ती दाखवली तर जाहीर सत्कार करू कामं तर दिसली पाहिजे तुम्ही पण मान्य करता की नाही तुम्ही सांगितलं मला आम्ही बघितलंय कुठेच काम नाही हे पत्रकारांचं म्हणणं आहे माझं नाही म्हणून मी सांगितलं मी राजकीय उत्तर देणार तुम्ही तुमचं उत्तर जनतेचे प्रतिनिधी म्हणून तुमचं उत्तर काय या प्रश्नाचं तेही जनतेला सांगितलं पाहिजे ना फक्त माझ्याच तोंडी शब्द घालण्यापेक्षा वस्तुस्थिती मांडणं हे पत्रकार म्हणून तुमचं काम आहे तुम्ही ती वस्तुस्थिती मांडली पाहिजे अरे तेव्हा सांगू ना तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा उत्तर देणार आता काय सांगणार मी मुद्दा असा आहे टीका करण्याच्या पलीकडे दुसरं काय एक वर्षात एक वर्षात टीका करण्या पलीकडे काहीच केलेलं नाही आपण सगळं साक्षीदार आहात त्याचे आणि माहिती करून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टीची माझ मुद्दा काय आहे जिजा स्थान महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये हे अतिशय श्रद्धेचं आहे जिजामातानी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही त्यांनी उभ्या महाराष्ट्राला घडवलं आणि म्हणून एखाद्या ठेकेदार कंपनीचं नाव जिजाऊंच्या नावाने असेल जिजामातांच्या नावाने असेल आणि ती संस्था जर भ्रष्टाचार करत असेल तर मी राज्य सरकारला सांगितलं की कमीत कमी निदान जिजामातेच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीला ते नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारने करावी अशी मी जाहीर भाषणातही सांगितलेलं आहे आणि अनेकदा पत्रकारांना बाईट देतानाही सांगितलंय त्यामुळे आपण ही या गोष्टीला सहमती दर्शवाल की नाही दर्शवाल जिजामाताच्या नावाने एखादी संस्था असेल तर कसं काम असलं पाहिजे जिजामातांचा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे काम आपण जर करत असू तर ते नाव दिलं पाहिजे अशा प्रकारे खराब काम बोगस काम कामने करता आशा काम न करता पैसे काढणं अशा कामासाठी कोणी जर ते नाव वापरत असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्भाग्य काही नाही युतीच तुम्ही काय घेऊन बसला मी तुम्हाला सांगतो त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्या शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे त्याच रस्त्यावर वाडा रस्त्यावर उभं राहून त्यांनी घमेलाने खड्डे भरण्याचं काम केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईड दिली त्यांच्या विरोधात आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात ब्राईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधानभवनात किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून यांना ब्लॅकलिस्ट करायच्यावर कारवाई करा ह्या शांताराम मोरेची होती मग तो लोक महा युतीमध्ये असो नाही तर कशात असो एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे निश्चितपणाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी सुरू होईल नाही मी प्रकार उघड किस्त्यानला सगळ्या जनतेला माहित आहे तुम्हालाही माहित आहे काय प्रकार आहेत माझं म्हणणं एवढंच आहे की जे जे काही प्रकार झालेत त्याची चौकशी राज्य सरकारने केली पाहिजे श्रमजीवी संघटनेनी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आंदोलन केलं दिवसभर आंदोलन केलं सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना लिहून दिलेलं आहे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे बांधकाम मंत्री असताना एलेक्कीला उत्तर देताना एलेक्यू किंवा लक्षवेधी आता मला एक्झॅक्ट माहिती नाही पण त्याला उत्तर देताना त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये असं सांगितलं होतं की ह्यांना तात्काळ आम्ही ब्लॅकलिस्ट करतो पण दुर्दैवाने ते झालं नाही आता झालं नाही तर आता ह्या आंदोलनाच्या वेळेला संघटनेला जिल्हाधिकाऱ्याने असं पत्र दिलेलं आहे की सन्माननीय बांधकाम मंत्री विद्यमान यांनी तत्कालीन बांधकाम मंत्र्यांनी विधान भवनामध्ये ह्या एजन्सीच्या बद्दल जे आश्वासित केलं होतं त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई करू आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन मागे घेतलं आता बघूया किती दिवसात कारवाई करतात राज्य सरकारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी लिहून दिलेले आहे ते पत्र सगळीकडे व्हायरल झालं जे व्हायरल झालं तेच मी वाचलंय जे पत्र व्हायरल झालं त्या संघटनेच्या काही सहकार्याने व्हायरल केलं तेच मी पत्र वाचलेले आता निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे मला असं वाटतं की आपण लोकांनी सुद्धा हा प्रश्न विचारला पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांना विचारला पाहिजे किंवा बातमीच्या माध्यमातून विचारला पाहिजे की अशा अशा पद्धतीने श्रम संघटनेच्या लोकांना आश्वासित केलं लो होतं त्याचं काय झालं कडनं पाचशे अठ्ठेचाळीस ए हा नॅशनल हायवे डिक्लेअर करून त्याला पैसे मंजूर करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मी केलं आता पुढचं काम हे त्याची काम करणारी यंत्रणा एमएसआरडीसी आहे एम सी आणि ठेकेदार ह्या दोघांचा प्रश्न आहे लोकप्रतिनिधी काम करून घेऊ शकतो का लोकप्रतिनिधीचं काम काय काम मंजूर करणं त्याला निधी आणणं त्याचा पाठपुरावा करणं हे काम आहे त्याच्यानंतर खर तर एम एस आर डी डीसीने हे सगळं बघायला पाहिजे एम एस आरडीसी च शंभर टक्के जो काम तिथं अर्धवट आहे त्याच्याकडे दुर्लक्ष आहे मी आरोप करतो मी त्यांच्या एम डीलाही फोन केला समृद्धी मार्गाचं तुम्ही उद्घाटन केला आता बटन तयार झाला त्या ठिकाणी शहापूरच्या लोकांना समृद्धीवर यायचं तर तेवढ्याशा अंतरासाठी त्यांना अर्धा तास लागतो खड्डे असल्यामुळे म्हणून कोणालाही पाठीशी ऐवजी त्याच्यावर कारवाई करायचं जाऊ नसल नसेल करायची नका करू पण लीस्ट तो रस्ता लोकांना सुखकर प्रवास होईल याच्यासाठी तर तसा केला पाहिजे मगाशी सांग